सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दुर्जन शक्ती ऑटोमॅटिक बाहेर जाणार, त्यामुळे एकत्र येऊन काम करण्याची वेळ आता आली आहे, असे उन्मेष पाटील यांनी म्हटले. दुधाचा भाव नाही, शेतीला भाव, त्यामुळे लोक कंटाळले आहेत, असे यावेळी त्यांनी सांगितले. तसेच india आघाडीचे अधिकृत उमेदवार करण पवार यांनी यावेळी सांगितले की, जळगावचे अंतर्गत भाजपाचे 5 ते 10 नगरसेवक आमच्या संपर्कात असून आपल्यासोबत अंतर्गत भाजपा येणार आहे. त्यांना त्रास होऊ शकतो, त्यामुळे त्यांच्याविषयी जास्त सांगत नाही, असे यावेळी करण पवार यांनी सांगितले. यावेळी पवारांनी सांगितले की, आता modi लाट नाही, मागच्या वेळची परिस्थिती वेगळी होती. आता शेतकरी त्यांच्याविषयी जनता भडकले असून यावेळी जळगाव परिवर्तन होऊ शकते. तसेच चाळीसगाव तालुक्यातील नेते मंडळी चांगल्या पद्धतीने काम करतील, तसेच चाळीसगाव मोठ्या प्रमाणे लीड देतील, करण पवार यांनी सांगितले. यावेळी माजी आमदार राजीव देशमुख यांनी चाळीसगावमधून भरघोस मतं करण पवारला मिळवून देऊ, असे त्यावेळी सांगितले. या मेळाव्याला शिवसेना नेते संजय सावंत, प्रमोद पाटील, रामचंद्र जाधव तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
ठिकाणी आलो आणि म्हणून मी मगाशी सांगितलं, या तालुक्यामध्ये खरं 2.5-3 वर्षापूर्वी या राज्यामध्ये त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार त्या ठिकाणी आलं आणि मग खऱ्या अर्थाने तालुक्यामध्ये देखील आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम करायला लागलो.
आता कामा नाही. आपलं मिशन त्या ठिकाणी लोकसभेला यांना हद्दपार करणं. जर आपण आता हद्दपार करू शकलो नाही तर मात्र लोक सुद्धा म्हणतील की काही खरं नाही यांचं. त्यामुळे आज लक्षात घ्या, या परिस्थितीत आपण जेव्हा आता करतोय हद्दपार करून चालणार नाही. चांगलं लीड देता येईल का, चांगले तांडे पाडे वाडे गाव पिंजून काढता येईल का, त्या दृष्टीने आपण सगळे कामाला लावूया. मी जास्त न बोलता पुढे आपल्या संयुक्तिक मळ होईल तेव्हा अजून बऱ्याच गोष्टीचे पोलखेल करायचे आपल्याला, अनेक बाबी अजून खोलामध्ये जायचे, आपण जाऊ, अनेक मुद्द्यावर आपल्याला बोलायचे, सगळ्या मुद्द्यावर जाऊ. पण एकच आपल्याला विनंती वजा विश्वास देतो, इथून जात असताना मी करण पवार आहे, मी करण पवार पाटील उमेदवार आहे, मी मशाल त्या ठिकाणी येऊन उभा आहे, मी त्या ठिकाणी शिवसेना राष्ट्रवादी शरद पवारांच्या विचाराचा, काँग्रेसच्या विचाराचा कार्यकर्ता आहे. हे घेऊन आपल्याला गावामध्ये काम करायचं. आणि गावामध्ये जाताना काही कार्यकर्त्यांना मी शिवसेनेचंही सांगितलं की मग देखून कितलं जास्त मग त्या पुढे पुढे राहण्यात त्या ताकद देखून. मग आता आपण सगळ्या किंतु परंतु भाऊबंदी आपल्या बाजूला ठेवा. बरं, तो ग्रामपंचायती विरोध होता का, बरं देखून पाहते त्यांनी किती बोंब पडत मारते, बरं तो राजूला पुढे पुढे राहणार का देखून काय देतो राजू दादा आते भाऊ उमेदवाराच्या कामावर आहे का देखून काय करत जाते, असं डोक्यामध्ये ठेवू नका.
ग्रामपंचायत, सोसायटी आपले छोटे छोटे वाद बाजूला घेऊन ही देशाच्या सोबत आपल्या खानदेशाच्या अस्मितेची लढाई लक्षामध्ये घ्या. आणि म्हणून नुसतं जय खानदेश म्हणून चालणार नाही, खानदेशासाठी आपल्या सगळ्यांना एक यावं लागेल. एवढं विनंती करतो आणि विश्वास देतो की शिवसेना देखील राष्ट्रवादी काँग्रेसच्या बरोबरीने प्रामाणिकपणे खांद्याला खांद्या लावून त्या ठिकाणी काँग्रेसला आपण सोबत घेऊन चांगल्या पद्धतीने तालुक्यामध्ये एक चित्र निर्माण करून शेतकऱ्यांमध्ये, तरुणांमध्ये विश्वास निर्माण करूया की राजकारणामध्ये सज्जन चांगले लोक एकत्र आल्यावर काय होऊ शकतं याचं चित्र आणि याचं स्पष्ट काम आपल्याला करायचं, एवढंच आवाहन करतो आणि थांबतो.
मतदारसंघाचा अभ्यास पाहता अनेक ठिकाणी या ठिकाणी मतदारसंघाचा अभ्यास सगळ्यांनी मांडलाच आहे. मतदान रूपी मागच्या वेळेस यावेळेस काय परिस्थिती होती, खरं तर शिवसेनेच्या मतांवर भारतीय जनता पार्टीला आजवर आणि मोदींवरचं एकतर्फी अंधभक्त प्रेम असलेलं आजवर ह्याच्यावर तो 4-4 लाखाचा लीड त्या ठिकाणी जातो. आता तशी परिस्थिती त्या ठिकाणी राहिलेली नाही. 2014च्या लाटेपेक्षा 19ला उन्मेषदादांसारखा नौखा तरुण काम करणारा उमेदवार, नियोजनबद्ध काम करणारा उमेदवार दिला, त्यामुळे 4-4 लाखापर्यंत त्या ठिकाणी उमेदवारीचा लीड त्या ठिकाणी गेला. त्याच्यात मोठी भर ही शिवसेनेची असते. परंतु आज चाळीसगावकरांच्या गणितात जर आपण भर बघितली तर मला असं वाटायला लागलंय माझ्या पारोळा एरंडोलपेक्षा चाळीसगावला मला जास्त मतं मिळतील.
जागर जनस्थानसाठी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.